मंडळी, चिमणी झाली भुर्र. तुम्ही म्हणाल कुठली चिमणी? तो social media प्लॅटफॉर्म असलेल्या ट्विटरची चिमणी अखेर गायब झाली आहे आणि त्या जागी आला एक नवीन लोगो, एक्स. कोणी त्याला मिस्टर एक्स सुद्धा म्हणू शकेल. इलॉन मस्कनं ट्विटर विकत घेतल्यापासून ट्विटरमध्ये सातत्यानं काही ना काही बदल केले आहेत. आधी मोफत असणारं ट्विटर नंतर पेड झालं, शब्दांच्या मर्यादेत सुद्धा बदल झाले आणि त्यापाठोपाठ आता निळ्या रंगाची ही वर्षोनवर्षाची ओळख असलेली टिवटिव करणारी चिमणी जाऊन तिथे आलाय एक्स. ट्विटरच्या चिमणीची जागा एक्सनं आता घेतली आहे. Elon Musk यांच्या बहुतेक कंपन्यांच्या नावात कुठे ना कुठेतरी हा एक्स आहेच आणि म्हणून इथे सुद्धा ट्विटरच्या लोगोमध्ये आता हा एक्स आलाय. Elon Musk यांची जी स्पेस कंपनी आहे त्यामध्ये सुद्धा एक्स आहेच. मोबाईलमध्ये काही जणांना अद्यापही ट्विटरची चिमणीच दिसते, पण मंडळी ती सुद्धा लवकर गायब होणार आहे. कारण रविवारी एका व्हिडिओ स्ट्रीमिंगमध्ये बोलताना Elon Musk यांनी आपण लवकरच ट्विटरचा लोगो बदलणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि अवघ्या काही तासात हा ट्विटरचा लोगो बदलला. त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही पक्षाला मोकळं करणार आहोत आणि टप्प्याटप्प्यानं सगळीकडे ट्विटरचा लोगो बदलेल आणि तसं झालं सुद्धा. पण ट्विटरचा लोगो बदलला तरी Elon Musk यांनी डोमेनवरचे हक्क मात्र सोडणार नाही असं म्हटलंय. ट्विटर डॉट कॉम हे सुद्धा कायम राहील. म्हणजे तुम्ही ट्विटर सर्च करताना याच्यापुढे ट्विटर डॉट कॉम टाका किंवा एक्स डॉट कॉम टाका, तिथे येणार ट्विटरच, फक्त चिमणी जाईल आणि येणार एक्स. एवढंच नाही तर पुढच्या काही दिवसात सोशल मीडियात आपली मक्तेदारी कायम राखण्यासाठी आणि मार्क झुकरबर्ग यांच्या थ्रेडला टक्कर देण्यासाठी Elon Musk आणि त्यांचं ट्विटर म्हणजेच एक्स डॉट कॉम काही मोठे बदल करणार आहे. ट्विटरच्या युजर्सना आणखीन आकर्षित करण्यासाठी किंवा आपले फॉलोअर्स किंवा आपले युजर्स कायम ठेवण्यासाठी काही खास फीचर्स नव्याने जोडले जातील अशी सुद्धा शक्यता आहे. तेव्हा मंडळी, ट्विटर आता कात टाकतंय, बदलतंय. आधी फ्री असलेलं ट्विटर आता बदललं आणि आता त्यात आणखीन काही फीचर्स सुद्धा जोडले जातील, जशी ट्विटरची चिमणी जाऊन तिथे आला मिस्टर एक्स. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.